हे बघा जोड्या मालक.
चालू ये पटकन.
हा, इकडे बघा समोर.
साडे.
हॅलो, आत्ताच्या कार्यक्रमासाठी संतोष अण्णा लेंडे यांचं पण आगमन झालेलं आहे. यांचं पण अभिनंदन. संतोष भाऊ म्हस्के.
पाठी दाखवण्यासाठी मैदानात उतरलेला जोडे कल्याणभाऊ राठोड बोरवाडीकरांचा नंदी मैदानात आलेला आहे.
नायगाव नायगाव नायगाव. हा झालं ना ते तुम्हाला चला म्हणलं तुम्ही. नाही, एक एक संयोजक आणि बर्ड बर्थडे बॉय. हो ना, तुम्हाला चला म्हणलं. दाजी पण कोण दाजी आहेत ना पुढं? देऊन टाक, आपल्या आपल्या देऊन टाकायचे. दिले देऊन टाक. मी येतोय, मी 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 मग बाकी रांजणगाव तिकडे यायचं मला.
आता काय करावं भाऊ काय?
तू म्हणे ते हॉटेल कोणती?
कोणती?
इंडियन का इंडियन?
ते आहे का नाही काय माहीत आता काय.
किती वाजता होतं मग? चक्कर आहे.
केला आहे कार्यक्रमाचं निमित्त काय आहे आणि कोणाच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आहे?
सखाराम महाराज मोराळकर हरसूल सावंगी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि अनुराधाताई चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त हा जंगी शंकरपटाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सर्व मित्र परिवाराला हार्दिक शुभेच्छा.
अं, हा कार्यक्रम किती वर्षापासून तुम्ही चालू केला आहे आणि पहिलंच वर्ष हे का कसं?
हे पहिलं वर्ष आहे.
पहिलं वर्ष.
हा.
बरं, याच्यामध्ये याची नोंदणी फी वगैरे झालेली आहे का आणि याचं प- पारितोषिक किती ठेवलेलं आहे?
नोंदणी याची फीज झालेली आहे.
हे जनरल गटाची दोन हजार फी आहे आणि ड गटाची दीड हजार रुपये फी.
त्याचं पारितोषिक किती ठेवलं? पहिल्या नंबरला किती, सेकंड नंबर?
पहिल्या नंबरला एकवीस हजार आहे ड गटाला आणि जनरल गटाला एकतीस हजार आहे.
किती लोकांनी भाग घेतला आज?
याच्यामध्ये आता भरपूर लोक येणार, तरी दोनशे बैलगाड्या येऊ शकते.
तरी अंदाजित कुठून कुठून येतील काय सांगता?
हे एम पीमधून येणार, अजून इकडं परभणी, हिंगोली, भरपूर पूर्ण आपल्या जिल्ह्यातल्या बाहेरच्या जिल्ह्यातल्या गाड्या इथं येणार
हं.
मराठवाड्यात.
मराठवाड्यातून समजा.
किती दिवस चालणार कार्यक्रम?
हे दोन दिवस चालणार, आज आणि उद्या.
याचं पारितोषिक वितरण कोणाच्या हस्ते होणार?
आमदार अनुराधाताई चव्हाण.
हे कधी होणार हे?
उद्या.
उद्याकडे येणार त्या चार वाजे.
हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी घेत असता कसं आहे?
नाही, ह्याच वर्षी घ्या.
आता या क कार्यक्रमाला म्हणजे शंकरपटाला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर पुढच्या वर्षी पण हाच कार्यक्रम आयोजित होणार.
हो, हा करू शकतो. हो ना,
तुमच्या तुमच्या वाढदिवसानिमित्त आणि ताईच्या वाढदिवसानिमित्त याच्या पु आणखी काय काय कार्यक्रम आयोजित केले याशिवाय?
दिवसानिमित्त एवढाच आहे शंकरपटच.
या निमित्ताने तुम्ही बैलगाडीवासियांना म्हणजे बैलगाडी स्पर्धकांना काय आवाहन करणार?
स्पर्धकांना काय आव्हान करता?
स सर्वांना ह्या जंगी शंकरपटाचा आनंद लुटावा, याच्या सगळ्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
चालेल. आपलं नाव?
माझं नाव पवन अण्णा रोडे. हा कार्यक्रम सौ अनुराधाताई अतुल चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त व आमचे मामा सखाराम मोराळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला आहे आणि त्याचं आयोजन मीच केलेलं आहे.
अच्छा, या कार्यक्रमासाठी ज्या म्हणजे स्पर्धेसाठी बैलगाड्या कुठून कुठून आलेल्या आहेत?
ह्या ब ह्या कार्यक्रमासाठी एम पी, यू पी पूर्ण मराठवाड्यातून इथं बैलगाड्या आलेल्या आहे.
आता वाढदिवसानिमित्त लोक वेगवेगळे कार्यक्रम ठेवतात, तुम्ही शंकरपटच का निवडला आणि याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय?
काय झालं, या भागात बैलगाडा शर्यती जास्त शौकीन लोक आहे आणि मी ताईच्या कानावर टाकलं होतं, ताई म्हणे ठीक आहे शर्यत घ्या म्हणे. आणि तसेच आमच्या मा तस मामाला जास्त तसेच
याच्या अगोदर मी बैलगाडा शर्यत खेळत होतो.
अच्छा, आधी घ्या.
हा,
तसेच आमच्या मामाला बैलगाडा शर्यतीत जास्त म्हणजे त्यांचं हेच आहे, शौकच आहे तो.
छंद आहे.
छान नाही,
हा, तर त्यांचं म्हणणं आहे की बा आपण ताईच्या वाढदिवसानिमित्त आणि माझ्या वाढदिवसानिमित्त आपण घेऊ. मग त्या हिशोबानं आम्ही कार्यक्रम आय- आयोजित केला होता.
आता तुम्ही आयोजक आहे, कशा पद्धतीने आयोजन केलं तुम्ही?
कशा पद्धतीनं
म्हणजे कसे कसं नियोजन केलं,
नियोजन कसं आहे? किती लो बैलगाड्या याच्यामध्ये?
संपर्क कसा केला बैलगाडी लोकांशी?
एक ग्रुपला सोडावं लागतं मग.
हां, तुमचा ग्रुप आहे काय असा?
हे हा, याच
नाही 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 प्रत्येक तालुक्याचा ग्रुप असतो.
बर.
याचं
त्या तालुक्याच्या ग्रुपला आपण हे क्लिप टाकली की त्यांना सर्वांना माहीत होतं.
याचं काय, याच्यात शौकीन लोक जास्त आहे. आता हे घड्याळवाले पळसकर आहे, यांच्या थ्रू पण ते प्रत्येक कार्य याच्यात जाते ना ते, तर त्या त्यांच्या थ्रू पांगतं आहे सगळं.
इतर ठिकाणी शंकरपट होत तिथं तुम्ही माहिती देता त्याची.
हो, माहिती आहे.
बरं, याच्यात बक्षीस वित किती ठेवलेले आहे याच्यामध्ये?
बक्षीस एकतीस हजार, एकवीस हजार, तीन लाखापर्यंत लूट आहे याच्यात.
अच्छा.
हां,
कोण कोण मंडळ तुमच्यात सहभागी आहेत?
हां.
पूर्ण गावकरी.
गावकरी.
हो.
डॉक्टर सय्यद नाझीम, पशुवैद्यकीय दवाखाना नायगाव.
सर, आज इथं शंकरपट आयोजित केला आहे आणि वेगवेगळ्या भागातून बैलजोडी इथं आलेत आणि तुमचं पण एक डॉक्टरांचं पथक इथं आलं आहे, तर काय तुमचं नेमकी काय भावना आहे आणि कशासाठी नेमकं तुम्ही इथं आले?
हे आज जे शंकरपट इथं आयोजित केलेलं आहे हे शासनाच्या परवानगीने यांनी आयोजित केलेलं आहे. या शंकरपटासाठी आलेल्या सर्व जनावरांची वैद्यकीय तपासणी, त्यांना फिटनेस प्रमाणपत्र, काही इजा दुखापत वगैरे झाल्यास त्यांना ट्रीटमेंट, हे सर्व आम्ही आज या पशुवैद्यकीय पथकामार्फत यांना उपलब्ध करून दिलेली आहे. आणि दोन दिवस हे शंकरपट चालणार आहे. उद्या पण इथं आम्ही पशुवैद्यकीय सेवा इथं उपलब्ध करून देऊ.
आतापर्यंत किती लोकांना, किती जनावरांना म्हणजे बैलांना तुम्ही हे अ, प्रमाणपत्र वितरित केलं?
आणि आता सध्या उद्घाटन झालेलं आहे या कार्यक्रमाचं आणि आता लगेच ते त्यांची नोंदणी सुरू झाली.
नंदी ढकलण्यासाठी मैदानात उतरलेला घोडे आमच्या तळेगावकरांचा जलवा मैदानात आलेला आहे.
कि- किती डॉ किती डॉक्टरांचं पथक अ, इथं कार्यरत आहे सध्या?
आम्ही तीन डॉक्टरांचं पथक इथं आहे. डॉक्टर घोडके साहेब पशुवैद्यकीय दवाखाना चौका, डॉक्टर बायस मॅडम पशुवैद्यकीय दवाखाना गोलडगाव आणि मी डॉक्टर सय्यद नाझीम पशुवैद्यकीय दवाखाना नायगाव.
सर, एक प्रश्न होता अजून की लंपीचं सध्या एक वातावरण आहे, तर त्या संदर्भात थोडं सांगा.
सध्या लंपीचं वातावरण आहे, परंतु इथं सगळ्याच जनावरांना लसीकरण केलेलं आहे यापूर्वी, त्यामुळं लंपीचं तेवढं काही हे वाटत नाही. आणि आम्ही अगोदरच ह्या परिसरातील लोकांना जागृत केलेलं आहे की जे लंपीचे जनावर असतील ते अशा खेळाच्या ठिकाणी आणायचे नाही, त्यांना घर घरीच त्यांची सेवा करायची, जेणेकरून तो आजार पसरणार नाही.